मित्रांनो नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसामध्ये ज्या दोन घटना समोर आल्या त्या दोन घटना अत्यंत दोन टोकाच्या आहेत. ह्या दोन्ही घटना प्रेम विवाहाच्या संदर्भात आहेत. एक प्रेमविवाह ज्याचा अंत अत्यंत क्रूर आणि वाईट असा त्याचा शेवट झाला आणि दुसरा प्रेमविवाह ज्याची सुरुवात अत्यंत प्रेमाची आणि समाजाला दिशा देणारी ठरली. आता हे दोन्ही प्रेमविवाह नेमके कोणते, तर सध्या आपण जे चर्चेत असलेलं प्रकरण आहे ते आहे वैष्णवी शशांक हगवणे या 23 वर्षीय विवाहित तरुणीच्या आत्महत्येचं आणि दुसरा प्रेमविवाह आहे तो म्हणजे सेजल आणि रोहन मांजरे यांचा. आता हे सेजल आणि रोहन मांजरे कोण आहेत हे तर आपल्याला माहीत पडलंय आणि दुसरं म्हणजे एका बाजूला Vaishnavi hagwane हिला प्रेमविवाह करून देखील आत्महत्या करावी लागते. नेमक्या ह्या दोन घटना काय आहेत आणि एकंदरीतच गरीबाचं प्रेम आणि श्रीमंताचं प्रेम याच्यातला फरक नेमका काय आहे याच्यावरतीच भाष्य करणारा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ पावसात उभा राहून करण्याची गरज आहे का असं तुम्हाला वाटलं असेल, कदाचित तुम्हाला हा प्रश्नही पडेल की हा व्हिडिओ तर तुम्ही कुठेतरी एखाद्या तुमच्या स्टुडिओमध्ये किंवा एखाद्या खोलीत बसून करू शकला असता. पण प्रेम म्हटलं की त्या प्रेमात ओलावा आला, त्या प्रेमामध्ये सुखदुःख आले, सुखानंतर आनंदाचे अश्रू येतात आणि त्याचाही पूर येतो, दुःखात सुद्धा अश्रू येतात, त्याचाही पूर येतो. प्रेमात नेमकं हेच घडलं ह्या दोन कुटुंबाच्या बाबतीत. एका कुटुंबामध्ये दुःखाचा पूर आला पण विषय प्रेमाचाच होता. दुसऱ्या कुटुंबामध्ये सुखाचा पूर आला, तो पण विषय प्रेमाचाच होता. आपल्याला सगळ्यांना माहित आहे, रोहन मांजरे याच्याबरोबर सेजल नावाच्या तरुणीनं प्रेमविवाह केला आणि हे जोडपं अत्यंत चर्चेत आलं. रोहन मांजरे कोण आहे? तर रोहन मांजरे हा एक गरीब कुटुंबातला उत्कृष्ट पैलवान होता. गेल्या वर्षी म्हणजे 2024ला त्याला हाय व्होल्टेज हाय टेन्शन तारेचा करंट लागला आणि त्याचे दोन्ही हात कापावे लागले. दोन्ही हात कापल्यानंतर सुद्धा त्याच्याबरोबर गेली 7 वर्षापासून प्रेम प्रकरण चालू असलेली सेजल मात्र त्याला सोडून गेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं, सेजलनं याच रोहन बरोबर दोन्ही हात नसताना लग्न करण्याचा निर्णय घेतला. एवढंच काय, तर सेजलनं रोहनला पुन्हा एकदा उभा करण्याची जिद्द बांधली. सेजलने रोहनला उभा करण्यासाठी आपण स्वतः कष्ट करणार असल्याची तयारी दाखवली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, इकडं hagwane म्हणजे जो शशांक hagwane आहे त्याचा देखील प्रेमविवाह होता आणि वैष्णवी ही त्याच्यावरती जीवापाड प्रेम करत होती. एकतर हे श्रीमंत कुटुंब, गुंटेवारी पद्धतीची जमीन, ज्या शशांक हगवणेच्या बापाच्या जमिनीचा एक गुंठा 30 ते 35 लाख रुपयाला जातो, अशी जमीन जवळपास 10 ते 12 एकर रोड टच असलेली ही जमीन म्हणजेच काय तर जवळपास 100 कोटीचा मालक असलेला हा शशांक hagwane, तरी देखील पत्नीच्या माहेरच्या लोकांकडून पैशाची अपेक्षा ठेवत तिचा छळ झाला. बरं, आता याच्या अगोदर वैष्णवीच्या घरच्यांनी काही दिलं नव्हतं असं नाही. वैष्णवीच्या वडिलांच्या मते लग्नामध्ये, वैष्णवीच्या लग्नामध्ये शशांकला 51 तोळा सोनं, फॉर्च्युनर नवी गाडी देण्यात आली होती हुंड्यात. आणि हाच गरीब आणि श्रीमंताच्या प्रेमातला फरक आहे जो सेजलनी ओळखला. सेजलला हे माहीत होतं की प्रेमाला कुठलाही जात, धर्म, भेद, उच नीच, श्रीमंत गरिबीची व्याख्या नसते. म्हणूनच सेजल ही त्याच्या प्रेमावरती ठाम राहील. आपल्या जोडीदाराचे हात गमावल्यानंतर सुद्धा सेजलनं जोडीदाराचा प्रपंच उभा करण्यासाठी लग्न करून त्याच्या घरी गेली. एवढंच काय तर मी आता तिचा पती रोहन याच्यासाठी कष्ट करेल असं सांगितलं. दुसऱ्या बाजूला जे वैष्णवी आहे, Vaishnavi hagwane आहे, जिला पतीच्या घरी 7 पिढ्या पुरणार नाही एवढी संपत्ती असताना, संपणार नाही एवढी संपत्ती असताना तिला आत्महत्या करण्याची वेळ येते. म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या नेमकी काय? प्रेम म्हणजे दोन माणसं एकत्र येणं, प्रेम म्हणजे दोघांनी एकामेकांवरती ठेवलेला विश्वास नाही का? प्रेमाची व्याख्या न समजून घेता जर प्रेम केलं तर ते कुठपर्यंत जातं याचं उदाहरण ही महाराष्ट्राला पुन्हा एकदा वैष्णवीच्या निमित्तानं पाहायला मिळालं. थोडक्यात काय, वैष्णवीचं प्रेम कदाचित प्रांजळ होतं, कारण घरच्यांचा विरोध असताना सुद्धा तिनं त्या लग्नाला होकार किंवा त्या लग्नाला ती आग्रही होती. तिचं प्रेम प्रामाणिक होतं, मात्र तिच्या प्रेमाला न्याय मिळाला नाही. कशामुळं? श्रीमंतीचा माज किंवा जे प्रेम मनापासूनच नव्हतं, कदाचित त्या गोष्टीमुळं वैष्णवीला आत्महत्या करायची वेळ आली. आता तुम्ही म्हणाल की श्रीमंताची सगळीच पोरं अशी असतात का, किंवा श्रीमंतीवरती हे टीकास्त्र होतंय का? तर नाही. मुळातच काय की अलीकडच्या काळामध्ये ज्या काय दुर्घटना घडतायत, जे कौटुंबिक हिंसाचार घडतायत, त्याच्यात खासदार आमदारांच्या कुटुंबांमध्ये देखील अशा घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे काय की बदलता काळ, या बदलत्या काळानुसार आपल्याला बदलणं ही काळाची गरज आहे. असं असताना देखील वैष्णवीच्या सासरच्या लोकांची दळभद्री मानसिकता तिच्या आत्महत्येला कारणीभूत ठरली. अगदी 6 महिन्याचं एक गोंडस बाळ सोडून वैष्णवीला आत्महत्या करावी लागली किंवा आत्महत्येसारखा निर्णय घ्यावा लागला, हे किती वाईट आहे आणि किती दुर्दैवाचं आहे. म्हणजे पैशाचा हव्यास हा श्रीमंत असला तरी सुटत नाही, हे ह्या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आलं. आता दुसऱ्या बाजूला काय, तर पैलवान रोहन मांजरे, ज्याच्याकडं दोन्ही हात नाहीत आहे, ज्या हाताच्या जीवावर तो या येणाऱ्या काळातल्या संकटांशी दोन हात करणार होता, तेच हात त्याच्याकडे नाहीत आहे. अशा वेळेस हे दोघं एक यूट्यूब चॅनल काढतात आणि इथून पुढं आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याची आणाबाका घेतात. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, प्रेमात काय असायला हवा? विश्वास, एकमेकांचा आदर, त्याच्यामध्ये पैसा मॅटर करत नाही हे दाखवून दिलं रोहन आणि सेजलनं. आणि प्रेमात सुद्धा पैसा मॅटर करतो हे दाखवून दिलं हगवणे कुटुंबियांनी. भले ते प्रेमविवाह जरी असला तरी सुनेला पैशाशिवाय स्वीकारायचंच नाही अशी ही यांची घाणेरडी मानसिकता होती आणि त्यामुळं वैष्णवीला आत्महत्या करावी लागली. आता जशी वैष्णवीची आत्महत्या झाली त्यावेळेस समाजातले अनेक लोक या विषयावरती बोलू लागलेत, ज्यातलाच मी देखील आहे. अनेक लेख व्हायरल झालेत की मुलींच्या वडिलांची अपेक्षा चुकतीये का, मुलींच्या वडिलांची अपेक्षा काय? तर अलीकडच्या काळामध्ये माझी मुलगी पुण्यात गेली पाहिजे, माझी मुलगी मुंबईत गेली पाहिजे, माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही, अशा प्रकारच्या ज्या अपेक्षा वाढायला लागल्या. म्हणजे नवे नवे तर एवढंच नाही तर अगदी वैष्णवीच्या वडिलांना देखील काही लोकांनी प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये लोक बोलू लागले की एखाद्या गरीब मुलाबरोबर जर लग्न झालं असतं आणि त्याच्याच उद्योग व्यवसायाला जर भांडवल म्हणून दिलं असतं तर त्या पोरानं वैष्णवीला जीवापाड प्रेम देऊन सांभाळले असते. असो, हरकत नाही. वैष्णवीच्या मृत्यूनंतर अनेक सामाजिक मुद्द्यांना हात घातला गेलाय, सामाजिक प्रतिष्ठा आणि सगळ्यात महत्त्वाचं जी इभ्रत नावाची गोष्ट आहे, अगदी मुलीच्या गळ्याला जरी आलं, तिचे पाऊल आत्महत्येकडे वळायला जरी लागलं तरी आजही गावखेड्यातली माणसं मुलगी सासरीच नांदली पाहिजे एवढंच नव्हे तर तिचं ऐकून न घेता जो काही प्रकार घडतो, कदाचित वैष्णवीच्या बाबतीत तसं घडलं नसावं असं माझं मत आहे, परंतु जे घडलं ते दुर्दैवाचं आहे. या निमित्तानं तुम्हाला या दोन्ही गोष्टी समोर आणायच्या होत्या. प्रेमाची ही दोन्ही प्रकरणं पुणे जिल्ह्यातलीच आहेत, परंतु दोन वेगवेगळ्या टोकाचे आहेत. तुम्हाला देखील या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि ह्या दोन वेगवेगळ्या कुटुंबांबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून व्यक्त व्हा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.